पण गेली गाडी.
ही भयानक दृश्य तुम्ही पाहताय, ही दृश्य आहेत यवतमाळमधील. राज्याच्या बऱ्याच जिल्ह्यांमध्ये पावसानं आपली दमदार हजेरी लावलेली आहे. काही नद्या नाल्यांना पूर देखील आलेले आहेत. अशातच ही भयानक दृश्य तुम्ही पाहताय, ही दृश्य आहेत यवतमाळमधील. यामध्ये शेतकऱ्यांना केलेलं धाडस हे चांगलंच महागात पडलेलं आहे. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, नाल्याचं पाणी पुलावरून वाहत असताना या शेतकऱ्यानं वाहत्या पाण्यात बैलगाडी घातलेली आहे. त्यामुळे बैलगाडी नाल्यामध्ये वाहून गेली आहे. दोन्हीही बैल कसेबसे पोहता पोहता काठावरती आलेले आहेत. गाडीवानानेही स्वतःला वाचवलेलं आहे, परंतु गाडीच्या मागे बांधलेली गाय आणि तिच्यासोबत असणारा दुसरा गोरा वाहून गेलेला आहे. यवतमाळच्या उमरी कापेश्वर ते नाल्याच्या पुरात गाय आणि गोरा वाहून गेल्यानं शेतकऱ्याला हे नको ते धाडस चांगलंच महागात पडलेलं आहे. यवतमाळ जिल्ह्यात शनिवारी सकाळपासूनच पाऊस बरसत होता. उमरी कापेश्वर जवळील नाल्याला आलेल्या पुरात गाय आणि गोऱ्या वाहून गेलाय. बैलगाडीच्या मागे बांधून आणलेल्या गाई आणि गोरा पुराच्या पाण्यात वाहून गेला. या ठिकाणची दृश्य तुम्ही पाहू शकता. उमरी कापेश्वर ते झापरवाडी मध्यभागी असलेल्या नाल्याच्या पुरात दोन जनावरं वाहून गेल्यानं हळहळ व्यक्त केली जाते. त्यानंतर ग्रामस्थांकडून जनावरांचा शोध घेतला गेला, मात्र त्यांचा कुठेही पत्ता लागला नाही. या नको त्या उपद्व्यापामुळे शेतकऱ्याचं नुकसान झालंय. अशीच घटना परवा लातूरमध्ये देखील घडली. जळकोट तालुक्यातील तिरू नदीच्या पुलावरून पाणी गेल्यानं या मार्गावरील वाहतूक बंद करण्यात आली. तर पुलावरून जाताना ट्रॅक्टर चालवण्याचा अंदाज चुकल्यानं ट्रॅक्टर नदीत उतरला. दरम्यान यावेळी जमावानं ट्रॅक्टर चालकाचा जीव वाचवलाय. लातूर जिल्ह्यातील तिरू नदीच्या पुलावरील हा व्हिडिओ देखील व्हायरल झाला होता.